हॅलो साहेब नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशा कोणी नोटीस काढली सर त्या तक्रार आलेली त्याच्यात कशीच तक्रार सुनावणी घेतोय आणि ओके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तक्रार आली तुम्हाला तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुम्ही माझ्या संघात तमाशी करू नको का तुला चौकशी करतो नाटक मीच बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून देतो करून दे